आदिवासी महाआक्रोश मोर्चा संविधान व आरक्षण रक्षणासाठी ठाम निर्णय. मंगळवारी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वर्ध्यात संयुक्त आदिवासी संघर्ष कृती समितीच्या वतीनं आदिवासी समाजाचा भव्य महाआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय.
आदिवासी समाजावर अन्याय अत्याचाराच्या दृष्टिकोनातून मागील काळामध्ये अनेक जाती आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. आदिवासी समाज हा सा शांतता प्रिय समाज आहे. आदिवासी समाज हा कोणाच्या वाट्याला जात नाही आणि जर कोण त्या समाजाच्या वाट्याला जात असेल तर त्याला सोडत नाही. कारण आदिवासी समाजामध्ये एक शांतता प्रियता असल्यामुळं हा समाज राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या सर्व बाबतीमध्ये सर्वांना उरून पुरणारा समाज आहे. आणि या समाजामध्ये आजच्या काळामध्ये सुशिक्षित वर्ग आणि या समाजामधला ग्रामीण क्षेत्रातला भाग जर पाहिला तर त्या समाजाचा ग्रामीण भागाचा विकास आजही प्रशासनाला माहीत आहे की आदिवासी समाज कोणत्या परिस्थितीमध्ये जगत आहे. आणि शासनकर्ती जमात ज्यांना आपण म्हणतो ते इतर समाजाला छोटे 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 तुकडे टाकून आदिवासी समाजाला कुठंतरी आरक्षणाच्या माध्यमातून दिरा दिशाहीन करतात आणि बंजारा समाज असो, धनगर समाज असो, यांना आरक्षण मागण्यासाठी प्रेरित करतात. पण आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने जे घटनेने दिलेलं आरक्षण आहे ते कोणी हिरावून घेऊ शकत नाही.
बंजारा, धनगर, वंजारी व इतर गैर आदिवासी जातींच्या अनुसूचित जमातीत समावेश न करण्यासाठी आदिवासी कार्यकर्ते हजारोच्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलाय. जुने आर टी ओ मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा पारंपरिक वेशभूषा, गोंडी वाद्ये, झेंडे आणि घोषणांनी सजला होता. प्रमुख घोषणा होत्या, जल, जंगल, जमीन आमचा हक्क, संविधान वाचवा, आदिवासी वाचवा, आरक्षणावर गदा चालणार नाही. मोर्चाच्या शेवटी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं, ज्यात अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये गैर आदिवासी जातींचा समावेश न करणे, आदिवासी जमिनी संरक्षण, टीबीटी योजना रद्द करून थेट सुविधा देणे, आदिवासी पदांवरील नियुक्त्या त्वरित करणे, आदिवासी कल्याण निधी संविधानानुसार वापरणे, गोंडी भाषेला मान्यता देणे, आदिवासी सांस्कृतिक भवन उभारणे यांसारख्या मागण्या समाविष्ट होत्या. मोर्चा शांततेत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलाय आणि जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून शासनाकडे पाठवण्याची खात्री दिली आहे. संयुक्त आदिवासी संघर्ष कृती समितीने इशारा दिलाय का जर आपण मागण्या तात्काळ पूर्ण न केल्या तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन उभारले जाईल. सुहास ठाकरे, Jansangramnews, Wardha.